सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बीनू वर्गीज यांनी बॉलिवूड मॉडेल्सचा समावेश असलेल्या वेश्या व्यवसायाच्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. सदर महिला एका तासासाठी पंच्याहत्तर हजार आकारत असल्याचा आरोप आहे. या प्रकरणातील सर्व महिला अंधेरी लोखंडवाला परिसरातील रहिवासी असल्याची माहिती आहे. महिला दलालाने रूम बुकिंगसाठी आयबिस हॉटेल, पोखरण रोड क्रमांक एक, ठाणे पश्चिम येथील लोकेशन शेअर केले होते. ही माहिती डीसीपी प्रशांत कदम, झोन पाच यांना देण्यात आली. त्यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण माने यांनी पोलीस निरीक्षक विठ्ठल चौघुले यांच्या नेतृत्वाखाली पथक तयार करून हॉटेलवर छापा टाकला. छाप्यात चार महिलांची सुटका करण्यात आली असून एका महिला दलालासह उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करणारा असल्याचा आरोप असलेल्या एका पुरुष दलालास अटक करण्यात आली आहे. तसेच मोना मंडल नावाची महिला दलाल फरार असून तिचा शोध सुरू आहे. या प्रकरणात गुन्हा नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून ही कारवाई वर्तकनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येते. पुढील तपशील लवकर मिळण्याची शक्यता आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.